मित्रांनो, मी संजय बसवनाप्पा कलशेट्टी, सहाय्यक संशोधन अधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय लातूर येथे कार्यरत आहे. आपलं शरीर हे निरोगी ठेवण्यासाठी आपण रोज सकाळी 5 वाजता नित्यनियमाने योगासन करून आपले जे काही जिमचे व्यायाम आहे ते व्यायाम नित्यनियमाने केल्यानंतर आपलं शरीर निरोगी राहतं. निरोगी शरीर राहण्यासाठी आपल्याला आपल्या अंगातील आळस बाहेर काढून रोज न चुकता व्यायाम करणे खूप महत्त्वाचे आहे. व्यायामामुळे आपल्या शरीरातील सर्व व्याधी निघून जातात, शरीर निरोगी राहतं. शरीर निरोगी राहण्यासाठी आपल्याला आपले जे काय नित्यनियमाचे काम आहे ते काम सोडून या कामासाठी तुम्ही कमीत कमी आपण अर्धा ते एक दीड दीड ते 2 घंटे दिलंच पाहिजे. हे दिल्याशिवाय आपल्या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होणार नाही. आपण आपल्या कार्यालयीन कामकाजामध्ये तेजस्वीपणा आणू शकणार नाही. आळस हा कंप्लीट निघून जाईल आणि जे काही आपल्याला करायचं आहे ते चेहऱ्यावरील तेज, शरीरामधील ऊर्जा ह्याकरिता तुम्ही आपल्याला नित्यनियमाने व्यायाम करणे हे खूप महत्वाचे आहे. निरोगी व्यायामाकरिता आपण कोट्यवधी रुपये तुम्हाला जरी घातले तर हे शरीर पुन्हा येणे नाही. शरीरातील प्रत्येक पार्ट हा खूप महत्वाचा आहे. या प्रत्येक पार्टासाठी आपल्याला स्वतःला झिजावं लागतं. जोपर्यंत आपण झिजणार नाही तोपर्यंत आपलं शरीर बनणार नाही. शरीर बनवण्यासाठी आपल्याला स्वतःला आपली मेहनत करावी लागेल आणि जोपर्यंत आपण मेहनत करणार नाही तोपर्यंत आपल्या शरीरातील कोणत्याही व्याधी दूर होणार नाहीत. आपल्या शरीरातील व्याधी दूर करायची असतील तर नित्य नियमाने रोज सकाळी 5:30 वाजता व्यायामाला येणेही येणे आहे. जोपर्यंत आपण व्यायामाला येणार नाही तोपर्यंत शरीर आपल्याला साथ देणार नाही. आपल्याला शरीर निरोगी ठेवायचं असेल तर व्यायाम हा खूप महत्वाचा आहे. व्यायाम करण्याच्या अगोदर योगासन हे खूप महत्वाचे आहे. योगासन केल्याने आपल्या शरीरामधील जे काही तुम्ही झोपेतून उठल्यानंतर तुम्ही आपलं शरीर अस्वस्थ झालेलं असतं ते कंप्लीट तुम्हाला रिलॅक्स होऊन जातं. त्यानंतर आपण या जड व्यायामावर यायचं. जड व्यायाम केल्याने शरीर तंदुरुस्तीपणा बी येतो, शरीराला आकारही येतं. शरीराला आकार येण्याकरिता आपण अतिशय सुव्यवस्थितपणे आणि नित्यनियमाने तुम्हाला त्या पद्धतीने व्यायाम केला पाहिजे. त्यासाठी ट्रेनर असतात प्रत्येक जिममध्ये, त्या ट्रेनरचा तुम्ही उपयोग घेतला पाहिजे. ते आपल्याला सांगतात की कशा पद्धतीने कोणता व्यायाम कशा पद्धतीने केला पाहिजे. त्यांच्या ट्रेनर खाली व्यायाम केल्यानंतरच आपल्या शरीराला आकार येऊ शकतो. त्याकरिता शरीर हे अत्यंत तुम्ही महत्वाचे आहे. शरीरासाठी आपण वेळ दिला तर शरीर आपल्याला वेळ देतो. निरोगी शरीर राहायचं असेल तर नित्यनियमाने व्यायाम हे केलंच पाहिजे. व्यायाम केल्यानंतर काय सुधारणा होते हे पहा मित्रांनो.
सर, आपलं वय काय?
माझं वय 50 आहे आज.
बघू शकता, 50 वर्षाचा जवान. तुम्ही बघू शकता यांची फिटनेस किती स्ट्रॉंग आहे. छाती खूप मोठी आहे आणि आपण जे खालचा जो भाग आहे हे कमी झालेला आहे फक्त जिम केल्यामुळे, व्यायाम केल्यामुळे. इथं बघू शकता, अनेक मित्र देखील या ठिकाणी व्यायाम करतात. बघू शकता, हे व्यायामची ताकद आहे, बघू शकता हे. आणि सर्वजण व्यायाम केला पाहिजे आप्पा सांगितल्या पद्धतीनं. जय हिंद, जय भारत.
महाराष्ट्र.